वाळूची हर्राशी झाली नाही तर बाळापूर तालुक्यासह ग्रामीण भागात अवैध वाळू विक्रीला उधाण. रात्री आणि दिवसा ढवळ्या खुलेआम अवैध वाळूची वाहतूक व विक्री. बाळापूर महसूल प्रशासनाचं दुर्लक्ष, तर जिल्हाधिकारी यांनी लक्ष देण्याची केली मागणी. शासनाची वाळूची हर्राशी न झाली तरी तालुक्यातील अवैध वाळू विक्रीला चांगलाच ऊत आला असून ग्रामीण भागात दिवसाढवळ्या कोणाचाही धाक न बाळगता खुलेआम विना नंबरच्या वाहनातून तालुक्यातील हाता सोनाळा, मांजरी खंडाळा, नागद सागत, वजेगाव, बहादुरा, लोहार निंबी, मनारखेड यासह रॉयल्टी दुसऱ्या जिल्ह्याच्या नावावर या ग्रामीण भागात अवैध वाळू तस्करी व विक्रीला चांगलाच ऊत आल्यानं या अवैध वाळू तस्करावर महसूल प्रशासन कुठलीही ठोस कारवाई करत नसल्यानं याकडे जिल्हाधिकारी यांनी लक्ष देऊन खुलेआम सुरू असलेल्या अवैध वाळू तस्करांवर कारवाई करून मुसके आवळावे अशी मागणी ग्रामीण भागातील नागरिकांकडून केली जाते. दुसऱ्या जिल्ह्याच्या रॉयल्टी आणि दिवसात बाळापूर तालुक्यातील नदी व नाले पात्रातून वाळूची उपसा होतोय, सर्वसामान्य लोकांना दिसतंय, परंतु या सर्व प्रकरण महसूल विभागाला का दिसत नाही? यांच्या डोळ्यात मोतीबिंदू झाला तर नाही ना, असा प्रश्नचिन्ह निर्माण झालाय, अशी चर्चा होताना दिसते. या अवैध वाळू विक्रीमुळे सामान्य नागरिकांना भुर्दंड बसत असून अव्वाच्या सव्वा दरानं हे अवैध वाळू तस्कर रात्री बेरात्री दिवसाढवळ्या वाळू उचलली जाते. वाळू माफिया म्हणतात, आम्हाला सर्वांना देवाणघेवाण करून चालावं लागतं, त्यामुळे आम्ही पैसे जास्त घेतो, त्यामुळे सामान्य नागरिकांची लूट होते. देणं घेणं असल्यामुळेच त्यांच्यावर महसूल प्रशासन विभाग मेहरबान असल्याची चर्चा होते. वाळू चोरट्यांवर कुठलीही कारवाई होत नसल्यानं या अवैध वाळू तस्करांना कोणाचाही धाक उरला नाही, त्यामुळे यांची हिंमत दिवसेंदिवस वाढते. खुलेआम अवैध वाळू वाहतूक व विक्री सुरू आहे. शासनाने दरवर्षी वाळूची हराशी करणे गरजेचं असल्याचं बोललं जात आहे, तरच अवैध वाळू तस्करांना आळा बसेल, सामान्य नागरिकांची लूट होणार नाही, शासनाची चोरी होणार नाही. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी महसूल विभागाच्या देणंघेणं करणारे अधिकारी व कर्मचारी व तसेच वाळू चोरट्यांवर काहीतरी उपाययोजना करून त्यांचं देणं घेणं बंद करण्याची मागणी नागरिकांकडून होते. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी आशिष वानखडे.